नमस्कार. आपण मागच्या दोन पुष्पामध्ये मत्स्य अवतार पाहिला. तुम्हाला सगळ्यांना ऐकताना जरा कठीण वाटत असेल, विषय अवघडच आहे आणि आता सगळ्यांना असं वाटत असेल की आता आम्हाला त्याच्याशी काय करायचं आहे तो विचार, ते अवतार ऐकून. पण आपल्याला जर सगळ्या गोष्टी जाणून समजून घ्यायच्या असल्या, आपल्या वैदिकांनी आपल्यासमोर कशाकरता ठेवलेल्या आहेत की आपल्याला सगळ्यात व्यवस्थित माहिती असावी आणि आपण जर त्याचा अभ्यास केला नाही तर आपल्याला मागच्या गोष्टी काय घडलेल्या आहेत, वैदिकांना संस्कृती उभी करताना अवतार घेऊन भगवंतांना किती त्रास झालेला आहे ही कल्पना सामान्य माणसाला कशी येईल. मग ते सगळं करता भगवंतांनी अवतार घेऊन आपल्याला समजवलेलं आहे की कशा कशा प्रकारे क्रांती होत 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 गेली आणि आता कुठपर्यंत येऊन पोहोचली आहे. आणि म्हणून त्यांना अकरा दहा दहा अवतार घ्यावे लागले भगवंताला, विष्णूंना अवतार घ्यावे लागले, याचं कारण ते आहे. सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे आता मत्स्य अवताराचं आपण वर्णन ऐकलं. मत्स्य अवतार म्हणजे मत्स्य लोकच होते ते, पाण्यात राहणारे होते ते. आणि आता त्याच्यानंतर दुसरा जो आहे उत्क्रांतीवादाच्या तत्वाप्रमाणे दुसरा अवतार आहे कूर्म अवतार. आता जलमय जे होतं ते सगळं, ते जलमय पृथ्वी पाण्यातून वर आली आणि जशी जशी पाण्यातून हळूहळू वर येत असे, वर येईल, पाण्यातून वर येऊ लागली तेव्हा तिला अनुकूल अशी जीवसृष्टी निर्माण झाली, नाही का. आणि मग मिश्र जातीचे प्राणी निर्माण झाले की जे झाले असले पाहिजेत, कारण पाण्यामध्ये पण ते राहू शकतात आणि पृथ्वीवर पण राहू शकतात. असे काही जे आहेत त्यावेळी त्यावेळेला त्या परिस्थितीला अनुरूप असणारे असे सरपटणाऱ्या प्राण्यांचा प्राण्यांची निर्मितीची वेळ आली होती बघा. आणि अशा प्राण्यांचा आदर्श रूप म्हणजे कूर्म आहे. किती गुंतागुंतीचं आहे ते. जमीन वाढू लागली तसतसं समूह पण स्थलचर होऊ लागले, म्हणजे जमिनीवर राहणारे प्राण्यांचा समूह तर समूह वाढावा लागला. ईश्वराने या स्वरूपात येऊनच मग अवतार जन्म घेतला. <clears throat> तसं बघायला गेलं तर उत्क्रांती होत जाणाऱ्या ह्या जगामध्ये दोन परस्पराविरुद्ध विचारांचे लोक होते, म्हणजे कुर्मच लोक पण विरुद्ध विचारांचे होते. समुद्रमंथन झालं त्यावेळेला आपल्या लक्षात येईल की असंख्य त्यातनं कूर्म निर्माण झाले आणि मग इतक्या कुर्मामध्ये त्यांची ती समुद्रमंथनाच्या वेळची कथा पण आपल्याला माहिती असेल की मंदाचल पर्वत खाली खाली जाऊ लागला तेव्हा कूर्म अवतार घेऊन भगवंतांनी आपल्या पाठीवरती त्याला आधार दिला आणि पाठीवर आधार दिल्यानंतर हे जसं लाक्षणिक समजवलेलं आहे, लाक्षणिक सांगितलं याचा अर्थ, परंतु भगवंताला वेगळं सांगायचे की मानवी मन जे आहे ते महासागरासारखं विशाल असतं.
भावना पण त्यांच्या विशाल असतात. असं अशा विचारांचं विचारमंथन समाज रचनेसाठी आणि सहजीवनासाठी खूप आवश्यक आहे. आपल्या स्वतःचं कर्तव्य पालन, असे सिद्धांत एका बाजूला दोन विचारांची धारा आली की त्यात विचार मंथन हे आलंच. आणि म्हणून दोन विचार जे विचार मंथन के करायचं म्हणजेच समुद्र मंथन म्हणतात त्याला, विचारांचं मंथन. आता एक जो समाज आहे, एक एक जो समाज आहे तो सुसंस्कृत आहे, उन्नत आहे, आणि दुसरा जो समाज आहे तो असं असुर असंस्कृत आहे, म्हणजे त्यांना काहीच विचार माहिती नाही, फक्त खा प्या मजा करा आणि आपलं जीवन आनंदात घालवा एवढंच माहिती आहे. पण विचार नाही की कोणामुळे आपण, कोण आपल्याला ह्याची मदत करतंय अन्न पचवण्याची वगैरे, हे काही हे असे आध्यात्मिक विचार त्यांच्याकडे नसतात. धर्म आणि नीती त्यांना माहितीच नसती, असा एक वर्ग असतो. आणि म्हणून अशा विचारांच्या मंथनातून सात्विक लोक जे आहेत ते सात्विक लोकांना वगळणं खूप कठीण जातं. आणि म्हणून अशा वेळेला विचाराच्या बैठकीतून मंथन होता होता लोक जेव्हा आत्मकेंद्रित होतात, फक्त मी आणि माझंच त्यांना दिसतं, त्यावेळेला भगवंताला अवतार घ्यावा लागतो आणि त्यांना समजून सांगावं लागतं. आणि म्हणून या अवतारामध्ये भगवंतानी प्रवृत्ती आणि निवृत्ती या दोन्हींचा कसा समन्वय घातलाय ते पुढच्या भागात आपण पाहूयात. म्हणून एक पहिलं पुष्प कूर्म अवताराचं हे झालं, आता दुसरं पुष्प नंतर बघूयात आपण. हे जे माझं पुष्प आहे हे मी भगवंतचरणी अर्पण करते आणि सर्वांना नमस्कार करते. तुम्ही सगळ्या जणांनी साथ दिलीत म्हणून मला बोलायला उत्सुकता वाटायला लागली. नमस्कार.